स्वाद मराठी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत असं मस्त घट्ट असं सुरीने पण आपल्याला कापता येईल असं डेअरीसारखं दही कसं लावायचं. बऱ्याच वेळेला आपण दही लावतो पण असं ते चिकट होतं, पातळ होतं, पण तसं दही होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर तुम्ही नक्कीच त्या बघा आणि अशा पद्धतीने घट्टसर अगदी आईस्क्रीमप्रमाणे बघा, असं वाटतं आपल्याला पनीरच आहे हे, एवढं घट्ट दही तयार होतं. तर हे कसं करायचं मी तुम्हाला लगेचच सांगते. खूप सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला काही गोष्टींचं काळजी घ्यायची आहे की ज्यामुळे तुमचं हे जे दही आहे ते अगदी घट्ट मलईदार असं लागतं. तर सगळ्यात आधी म्हणजे आपल्याला इथे दूध उकळून घ्यायचं आहे. आता साधारणपणे हे अर्धा लिटर दूध आहे, तर हे आपण चांगलं असं उकळून घेऊयात. उकळून झाल्यानंतर हे दूध थोडंसं आपल्याला आटवायचं आहे. बघा थोडंसं हे दूध जे आहे म्हणजे छोटी वाटी भरून हे दूध जे आहे ते आटवायचं आहे. असं आटल्यानंतर आपल्याला कळतं, अशी छान त्याला सायवरती जमा होऊ लागते, मग समजायचं की हे दूध आटलेलं आहे. मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध जे आहे ते कोमट होऊ द्यायचं आहे. बघा थोड्या वेळाने अशी साय जमा होते. आता आपल्याला ही साय काय करायची, पूर्ण दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. बघा असं चमचा घ्यायचा आणि त्याने छान ही साय मिक्स करायची अशा पद्धतीने. तर मी ही साय जी आहे दुधामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे आणि हे जे दूध आहे ते कोमट झालेलं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला अगदी गरम दुधाचं दही लावायचं नाही, म्हणजे अगदी उकळून घेतलंय आणि त्याचं दही लावलंय, अजिबात त्याचं दही चांगलं लागणार नाही किंवा अगदी दूध थंडही करून घ्यायचं नाही. तर असं कोमटसर दूध करायचं आहे आणि त्याचंच दही आपल्याला लावायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही दूध उकळून घेतलंय त्या भांड्यामध्येच दही लावायचं नाही. तर दुसऱ्या बघा मी इथे पातेलं एक घेतलंय असं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहे. तर या छोट्याशा वाटीमध्ये मी चार चमचे दही घेतलेलं, म्हणजे दह्याचं विरजण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे कोमटसर दूध आपल्याला एक चार चमचे टाकायचं आहे. आता या दुधामध्ये हे दही चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे दह्याच्या काही गाठी राहत नाही. बघा अशा पद्धतीने दह्याच्या गाठी आपल्याला काढायच्या आहेत. दही घेत असताना लक्षात घ्या, ते पॅक बंद डब्यामधलं जे दही मिळतं ते शक्यतो वापरू नका, तर डेअरीमध्येच मिळणारं सुट्टं दही आहे ते तुम्ही दह्याच्या विरजणासाठी वापरायचं आहे, त्याचंच दही छान लागतं. तर आपल्याला दही लावण्यासाठी असा पसरट आणि उभट डबा घ्यायचा आहे. शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही हे दही लावा.
किंवा मग चिनी मातीच्या भांड्यामध्ये पण दही छान लागतं, पण सगळ्यांकडे चिनी मातीचं भांडं नसतं, त्यामुळे इथे मी स्टीलचं भांडं दाखवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही काचेच्या भांड्यात देखील दही लावू शकता. काचेच्या भांड्यात पण छान दही लागतं, पण तुम्हाला प्लास्टिक किंवा तांबे किंवा मग जर्मल किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अजिबातच दही लावायचं नाही. त्यामध्ये दही लावलेलं लवकर खराब होतं, चिकट होतं आणि एवढं चवीला ते लागतच नाही. त्यामुळे स्टीलच्या, काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला दही लावायचे. तर असं बघा, आपण हे दही जे आहे ते दुधामध्ये छान फेटून घेतलेलं आहे आणि दही घेताना सुट्टं डेअरीमध्ये मिळणारच दही घ्या. तर आता बघा, हे फेटून घेतलेलं जे दही आहे ते आपण या भांड्यामध्ये असं टाकायचं आहे. भांडं हे स्वच्छ असावं, स्वच्छ धुवून घेतलेलं आणि त्यामध्ये दही लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, दह्याचं विरजण असं पसरवून घ्यायचं आहे या भांड्याला. शक्यतो असं उभट आणि पसरट भांडं घ्यायचं आहे, जरासं खोलगट असलं तरीही चालेल. तर दही सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कोमटसर केलेलं जे दूध आहे ते टाकून घेऊया. तर इथे मी पावशेर किंवा पाव लिटर दुधाचं दही लावणार आहे. तर असं ओतून घेतल्या घेतलेलं आहे आपण. आता याला आपल्याला अजिबातच हलवायचं नाही, काहीच तुम्हाला मिक्स वगैरे काहीच करायचं नाही. आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती एखादी डिश ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आहे आणि किचन ओट्यावरती तुम्हाला हे सहा ते सात तासांसाठी दही होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक लक्षात घ्या, दही होण्यासाठी हे भांडं तुम्ही जिथे ठेवलेलं आहे तिथंच ठेवायचं आहे. सारखं या जागेवरून त्या जागेवरती हलवायचं नाही. ज्या जागेवर तुम्ही ठेवलेलं आहे त्याच जागेवर तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे सहा ते सात तासांसाठी. आणि उन्हाळ्याचे जर दिवस असतील तर पाच ते सहा तासांमध्ये हे दही लागतं, पण जर थंडीचे किंवा पावसाळ्याचे दिवस असतील तर इथे तुम्हाला आठ ते नऊ तास लागू शकतात. आणि लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, हे झाकण ठेवल्यानंतर सात ते आठ तास आपल्याला अजिबात हे झाकण उघडायचं नाही. जर तुम्ही हे झाकण उघडलं तर त्याची जी वाफ तयार झालेली असते ती जाते आणि आपलं दही व्यवस्थित लागत नाही. तर इथे बघा, आठ तास मी हे दही असं बाहेर ठेवलेलं आणि दोन ते तीन तासांसाठी हे फ्रीजमध्ये पुन्हा ठेवून दिलेलं. तर फ्रीजमधून काढल्यानंतर बघा, असं हे दही मस्त घट्टसर लागलेलं आहे. बघा, असं हे भांडं आपण तिरकं केलं तरीही दही पडत नाहीये. अगदी आईस्क्रीम किंवा पनीरसारखं हे दही लागलेलं आहे. इतकं घट्ट आणि मलाईदार हे दही झालेलं आहे. तर बघा, अगदी हे दही खूप चवीला छान पण लागतं आणि घर घरी केलेलं आहे त्याच्यामुळे ते तेवढं पौष्टिक आणि चांगलंही असतं.
तर आता मी तुम्हाला हे काढून दाखवते. बघा, चमच्याने काढल्यानंतर अगदी हे दही आहे असं वाटत नाही, तर आईस्क्रीमच वाटतंय. आणि अगदी डेअरीमध्ये जसं मिळतं घट्टसर दही, तसंच हे दही अगदी छान मस्त मलाईदार लागलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. अगदी तुम्ही हे दही सुरीने कापलं तरी पण याच्या छान अशा वड्या पडतात, एवढं हे दही छान लागतं. पण या ज्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, ज्या दही ला लावताना आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहेत, त्या जर तुम्ही पाळल्या तर तुमचं देखील दही असं छान डेअरीमध्ये जसं मिळतं दही तसं छान आणि अगदी मलाईदार होईल आणि इतकंच घट्ट होईल. तर नक्की मी दिलेल्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि अशाच पद्धतीने दही लावू लाव लावून बघा, तुमचं देखील दही अगदी छान असंच घट्ट आणि मलाईदार होईल. जर आजची ही रेसिपी, दह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या कोणत्या मैत्रिणींना ही कृती माहीत नसेल त्यांनाही ही कळेल आणि हा व्हिडिओ यूजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.